ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे ही शालार्थ आय डी घोटाळा, शिक्षण घोटाळ्यातील भ्रष्ट अधिकारी, संस्थाचालक यांच्यावर कडक कार्यवाहीची भाषा करतात, मात्र जवळच्या अधिकारी, संस्थाचालक यांच्यावर कार्यवाही करीत नाही. स्वतःच्या मतदारसंघात न्याय देत नाही तर महाराष्ट्रामध्ये काय न्याय देणार? त्यामुळे दादा भुसेचा राजीनामा मुख्यमंत्री फडणवीसकडे भ्रष्टाचार निर्मूलन परिषदने केले आहे. उपसंचालक बीबी चव्हाणवर एक गुन्हा दाखल झाल्यावर त्यांचे निलंबन करण्यात आले, तर नितीन बच्छाववर दोन गुन्हे दाखल झाले, मग त्यांचे निलंबन का नाही? किरण कुवरचे निलंबन का नाही? हे जवळचे आहेत म्हणून भुसे साहेब भेदभाव का, असा प्रश्न विचारला जात आहे. या संदर्भात शेखर पाटील यांनी दिलेली मुलाखत पहा.
मी शेखर अशोक पाटील, एक सामाजिक कार्यकर्ता आहे. महात्मा फुले शिक्षण संस्थेवर झालेल्या अ, भ्रष्टाचाराबाबत छावणी पोलीस स्टेशन येथे दोन गुन्हे दाखल आहेत. या गुन्ह्यांबाबत मी शिक्षण मंत्री माननीय दादा भुसे साहेब यांना पुराव्यासह तक्रारी दिलेल्या होत्या, परंतु शिक्षण मंत्री साहेब दादा भुसे यांनी आज रोजीपर्यंत या तक्रारीवर कुठलीच कारवाई केलेली नव्हती. यामुळे मी माननीय न्यायालयाकडून जाऊन हे गुन्हे दाखल करून घेतलेले आहेत. परंतु या गुन्ह्यासंदर्भात मी अगोदर शिक्षण अधिकारी व शिक्षण उपसंचालक यांना वारंवार तक्रारी दिलेल्या आहेत, परंतु या संचालक मंडळामध्ये चेअरमॅन जे आहेत सुनील माधवराव वडगे हे शिक्षण मंत्री साहेब यांच्याकडे येऊन शिक्षण अधिकारी व शिक्षण उपसंचालक यांच्यावर दबाव टाकून यांनी आज रोजीपर्यंत कुठलीच कारवाई होऊ दिलेली नाही. तरी मी अजून माननीय मंत्री साहेबांना विनंती करेल की आपण हे जे कृत्य केलेलं आहे यानुसार आपल्याला ह्या पदावर राहण्याचा कुठलाही नैतिक अधिकार नाही. यामुळे आपण स्वतःहून नैतिकतेच्या आधारावर ह्या पदाचा राजीनामा द्यावा.